भरोसा नाहीये. जाणं सगळ्यालाच आहे, पण जायचं जर सगळ्यालाच असेल तर मला असं वाटतं जात असताना मरायचं सगळ्यालाच आहे. जर मरायचं सगळ्यालाच असेल तर मरता मरता आम्ही काहीतरी चांगलं कार्य करून मरण्यामध्ये काय बाबू आहे? हा, वाईट जीवन जगून मरण्यापेक्षा आम्ही चांगलं जीवन जगून त्या ठिकाणी मरण्यामध्ये काय वाईट आहे? मला असं वाटतं एकामेकाच्या निंदा करून मरण मर मरण्यापेक्षा आम्ही एकमेकांना सहकार्य करून जाण्यामध्ये काय वाईट आहे? हा, जायला पाहिजे ना. मला असं वाटतं अरे एकमेकामध्ये द्वेष निर्माण करून मरण्यापेक्षा उभं आयुष्य घालवलं डॉक्टर साहेब, काय पण फक्त लोकांच्या खोड्याच केल्या, हा लोकांच्या टिंगल टवाळ्याच केल्या. मला असं वाटतं उभं आयुष्य असं खर्च करण्यापेक्षा कधीतरी आम्ही एकमेकावरती प्रेम दिल्यानं काय बिघडणार आहे बुवा? प्रेम केलं पाहिजे, प्रेम दिलं पाहिजे, प्रेम घेतलं पाहिजे. प्रेमामुळं खऱ्या अर्थानं सांगेल बुवा आपसा आपसातले संबंध चांगले होतात. माणसानं चांगलं बोललं पाहिजे. साच आणि मवाळ आमचे गिरदादा बोलतात हमेशा, मितुली आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. बुवा माणसानं चांगलं बोलावं, पण बोलत असताना सुद्धा माणसानं बोलण्याचं तारतम्य पाळावं. अरे आता तर असं झाले बुवा, जेवढे माणसं ज्ञानी आहेत ना, जेवढे माणसं ज्ञानी आहे ना दादा, त्यांचीच वाणी घसरायला लागली. काय जेवढे माणसं प्रकांड पंडित आहेत ना त्यांच्याच मधला युग हा त्या ठिकाणी होतोय. तीच माणसं खऱ्या अर्थानं लहान तोंडी मोठा घास होईल गड्या. पण मी सुद्धा भजनानंदी माणूस आहे, काहीतरी सेवा आहे जीवनामध्ये म्हणून ज्ञानोबरायाची कृपा आहे, नाहीतर कुणाच्याही जीवनामध्ये हा प्रकल्प येत नाही बुवा. विठाला विठाला.